गणेश उत्सव म्हटलं तर डोळ्यासमोर येतं ते कोकण. या आमच्या कोकणात कशा पद्धतीने बघा, या आज या ठिकाणी आहे गौरी आलेल्याच आहेत आणि आज गौरी हवसण्याचा कार्यक्रम आहे. तर आपण पाहू शकता कशा पद्धतीने आम्ही तयारी केलेली आहे. तर बघा या ठिकाणी सुपामध्ये बघा कशा पद्धतीने तयारी केलेली आहे, पाहू शकता. आमच्या या घरच्या तीन बायका आता हौसायला निघाल्या आहेत. अशा पद्धतीने तयारी केलेली आहे सर्व. तर आम्ही सरळ आता जातोय मोठ्या घरामध्ये, तिथे आमची सार्वजनिक गवर असते. तर त्या नऊ जणांची गवर असते, मोठा गणपती असतो नऊ जणांचा. तर आम्ही आता जातोय तिकडे गौरीकडे हौसायला. चला तर आम्ही निघालोय आता आमच्या मोठ्या घरामध्ये हौसायला. आम्ही आता आलोय आमच्या पाकाडीमध्ये. चल चला तर बघूया. आम्ही आता जवळच आमचं हे मोठे घर आहे, त्या मोठ्या घरामध्ये हो आम्ही आता
आता घरात करीत होता.
आमच्या बायका हौसायला जात आहेत.
हा. या मस्त आहे.
ही तन्वी भुवड आणि हा अमोल भुवड.
लवकर गुलाबचं झालं.
Yes yes. तर आम्ही आता आम्ही आता आलोय मोठ्या घरामध्ये, पाहू शकता. या ठिकाणी आमचं आमची गवर असते. आमच्या भावकीतील नऊ घरांची ही गवर असते. त्याच्या त्याचप्रमाणे आमचा हा मोठा गणपती असतो. तर या आमच्या घरामध्ये पूर्ण हौसाईचा कार्यक्रम चालू असतो. तर पाहू शकता या ठिकाणी सगळ्या बायका कशा हौसायला आलेल्या आहेत.
तर आता कशा पद्धतीने हवसतात ते आपण बघूया. बघा कशा पद्धतीने या ठिकाणी तयारी केलेली आहे सर्वांनी.
तुझ्या मोबाईल वर बघ आता येणार.
लवकर ये लवकर. भावेश वेडा आहे, पटकन काढ ना, ती काढून टाकेल परत. ए, ती ओढे.
सुंदर अशी तयारी केलेली आहे प्रत्येक जणांनी.
गो छोटी गौराई आली आमची.
चला सुरुवात करा आणि प्रत्येकाने आपलं नाव घ्यायचं आहे.
छोटी गौराई, छोटी गौराई
प्रत्येकाने सुंदर अशी शूटिंग चालू आहे. ते
मस्त दिसते, मस्त दिसते छोटी गौराई.
हौसायचा कार्यक्रम चालू आहे.
बघ ना, ती काढेल तुझा.
बघा या ठिकाणी कशा पद्धतीने आपल्या गौरीजवळ हवसत आहेत सर्व सर्व बायका आपण पाहू शकता.
हम्म येतोय का फोटो?
हळदी कुंकू वाहत आहेत. त्यानंतर नमस्कार करून सर्व बायका आपल्या आपल्या पद्धतीने हवसतील.
धनवी आली काय?
गौरीजवळ हवसून झाल्यावर या बायका बघा अशा प्रकारे तुळशी तुळशीलाही नमस्कार करतात आणि त्या ठिकाणी हवसण्याचा कार्यक्रम करतात. प्रकारे आमच्या गौरी हवसण्याचा कार्यक्रम होतो. तर प्रत्येक महिला आपापल्याला हळदी कुंकू लावून हा सण साजरा करतात. तर आपण पाहू शकता कशा प्रकारे
युवी इकडे ये.
आता घरात आम्ही घेणारच.
अशा प्रकारे हा हळदी कुंकाचा कार्यक्रम असतो. तर आपण पाहू शकता. बघा अशा प्रकारे हा भेटण्याचाही कार्यक्रम असतो आणि प्रत्येकाला एकमेकींना वाण देण्याचाही कार्यक्रम असतो.
हा असा
तर अशा अशा प प्रकारे हवसण्याचा कार्यक्रम झालेला आहे. तर आपण पाहू शकता ह्या आमच्या धा रत्नागिरी जिल्ह्यातील धामणसे गावातील चौकेवाडीतील ह्या आमच्या भुवड खात्यातील ह्या बायका आहेत. हौसून पूर्ण झालेला आहे. तर मी पाहू शकता ह्या सर्व आमच्या भुवड खात्यातील बायका आहेत. तर मी आता त्यांच्याकडून प्रत्येकाकडून नाव घेण्याचा कार्यक्रम करणार आहे. तर सुरुवात करूया उर्शिताकडून.
पहिला नंबर बरोबर आहे.
नाव घ्या वहिनी, नाव घ्या,
नाव घ्या बाहेर पडायचं.
घ्या लवकर.
तुम्ही घ्या. विद्या घे, विद्या घे, नंबर पहिला.
तशा तर नाव घेतील प्राची भुवड.
गळ्यातील मंगळसूत्राला त्रिकोणी खून, प्रवीणरावांचे नाव घेते भुवडांची सून.
वा छान छान. पुढे जाऊया आपण करिश्मा.
पायल.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, परागरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
सुंदर. पुढे जाऊया आपण घ्या लवकर पटापट नाव घ्या. पुढच्या वहिनींकडे जाऊया चला.
झुणझुण झुणात बसली जिन्यात, खणचुळ्या अंगात गुलाल भांगात, लवंग मुठीत जायफळ ओटीत, नेसली पितांबर गेली कचेरीत, कचेरीतून आणली किल्ली, उघडली खोली, खोलीत परात, परातीत भात, भातावर तूप, तुपासारखे रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेढा, चंद्रभागेच्या काय काय परी, रुखवत गेलं पाटलाच्या घरी, पाटील म्हणतात नाव घे पोरी, नाव काय फुकटचं हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवाच्या वाटीखाली शालूची घडी, संतोषरावांच्या नावाने गळ्यात बांधली मंगळसूत्राची जोडी.
वा वा वा, छान छान. आता पुढे जाऊया पूजाकडे. नाव घ्या.
शंकराच्या पिंडीवर बेल वाकून परेशरावांचं नाव घेते, सर्वांचं मान राखून.
पुढे जाऊया. आहे अ, नवीनच लग्न झालेलं आहे. अ, प्रल्हाद सांबरे यांच्या ह्या मिसेस आहेत. तर अ, बघूया पहिलंच नाव घेतात, पाहूया.
चांदीच्या ताटात खडी साखरेची वाटी, प्रल्हादरावांचं नाव घेते हौशाच्या दिवशी.
वा वा, छान. नंतर ह्या यांच्या सासूबाई आहेत. तर अ, वैजयंती भुवड, नाव घ्या.
रत्नेश्वराच्या देवळात सोन्याचा घाट, विजयरावांचं नाव घेते हौशाचा थाट.
वा वा वा. त्यानंतर आमची ही आई आहे, पाहूया कशा पद्धतीने नाव घेते. हे
चांदीच्या ताटाला सोन्याचा काठ, आनंद भटाचं नाव घेते हौशाचा थाट.
ओके, आता पुढे जाऊया. कोण राहिलंय बाकी? तर तर अशा पद्धतीने या गौरी हवसण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आड आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला.
आता हे बघा.
इथं माझा फोटो.